नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली आहे 66 क्विंटल. जास्तीचा दर आहे 9800 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9800 रुपये क्विंटल. जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी जास्ती दर आहे 5611 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5251 रुपये क्विंटल. जात आहे काट्या हरभरा. पुढील बाजार समिती भंडारा या ठिकाणी जास्ती दर आहे 5650 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5600 रुपये क्विंटल. जात आहे काट्या हरभरा. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी जास्ती दर आहे 5400 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर, लाल हरभरा. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जास्ती दर आहे 5200 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5000 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा.